वैद्य, सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ फेस्कॉम संलग्न नांदेडचा अध्यक्ष आहे. नांदेडला आम्ही अनेक वर्षापासून ही चळवळ उभी केलेली आहे. फेस्कॉम बरोबर आम्ही सतत शासनाला आम्ही आमचे प्रश्न शासनाकडे मांडत असतो, पण शासन आमच्याकडे लक्ष द्यायला अजिबात तयार नाही आहे. शासनामध्ये जे कोणी मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि इतर मंत्रिमंडळातील मंत्री आहेत, ते सुद्धा काही दिवसांनी का होईना म्हातारे होणार आहेत. त्यांना पण म्हातारे आई वडील असून सुद्धा ते ज्येष्ठ नागरिकाबद्दल कुठेच कसलाच उच्चार करत नाहीत. काही अंशी आता अलीकडे मुख्यमंत्री वयोश्री योजना, तीर्थदर्शन योजनासारख्या योजना त्यांनी आणलेल्या आहेत खऱ्या, पण त्याहीपेक्षा त्यांना कायमस्वरूपी त्यांच्या आयुष्यामध्ये उर्वरित आयुष्य आनंदानं जगावं अशी तरतूद कुठल्याही योजनेमध्ये दिसत नाही. म्हणून शासनाला आमची नम्र विनंती आहे की लाडके मायबाप, लाडके ज्येष्ठ मायबाप म्हणून अशी काही त्यांना योजना आणता येईल का? त्यांनी ह्या मंत्रिमंडळामध्ये त्याचा ठराव घ्यावा आणि ज्येष्ठ नागरिकांना कायमस्वरूपी आधार म्हणून महिना त्यांना 3500 रुपये मानधन किंवा सन्मानधन देण्यात यावं. आता एका एका कुटुंबामध्ये किमान 1 ते 4 ज्येष्ठ नागरिक आहेत, ही फार मोठी उपलब्धी शासनाला आहे. कारण खऱ्या अर्थानं मतदान करणारा समूह हा ज्येष्ठ नागरिक आहे. आजपर्यंत जे काही निवडणुका झाल्या, जे काही लोकप्रतिनिधी निवडण्यात आले, जिल्हा परिषदचे सदस्य असो, ग्रामपंचायतचे सदस्य असो किंवा पंचायत समितीचे सदस्य असो की आमदार असो की खासदार असो, हे सर्वच्या सर्व मी अगदी ठामपणे सांगू इच्छितो की हे सगळे ज्येष्ठ नागरिकांच्या मतदारसमूहाच्या मुळे हे निवडले गेलेले आहेत. आपण स्वतः हे सगळेच एकत्र येऊन ठराव घेऊन मानधन उचलतात, मानधन सरळ त्यांच्या खात्यामध्ये जमा करतात. कसलाही कवडीचाही खर्च नसताना त्यांच्या खात्यामध्ये मात्र महिन्याला मानधन जमा होतं आणि कुठल्याही बाबतीत काहीही नसताना ज्येष्ठ नागरिकाला सोडून देऊन लाडकी बहीण, लाडका भाऊ किंवा लाडके अजून कर्मचारी, लाडके अनेक लाडके आहेत, पण यांना लाडके मायबाप नाहीत का? हे आकाशाहून पडलेले आहेत का? किंवा ह्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ हे सुद्धा आकाशातून पडलेले आहेत का? याचा सरकार थोडा पण कसा विचार करत नाही याचं नवल वाटतं. म्हणून शासनाला नम्र विनंती आहे आणि याकरता आम्ही आमच्या या लढ्यातून, ज्येष्ठ नागरिकांच्या लढ्यातून शासनाला आम्ही दाखवू इच्छितो की आमची संख्या ही एकूण जनसमूहाच्या जनसंख्येच्या 18% ज्येष्ठ नागरिक आहेत. बहुतांशी हे ग्रामीण भागात राहणारे आहेत आणि अत्यंत ते अडचणीत आहेत. त्यांना दोनदाची रोटी आणि दोनदाचा चहासुद्धा मिळत नाही. त्यांच्या आता कानाला ऐकू कमी यायला लागले, डोळ्याला कमी दिसायला लागले, त्यांना चालता नीट येत नाही, त्यांना कामावर कोणीही घेत नाही आणि कसलाही दाम मिळत नाही. मुलं त्यांच्या नोकरीला किंवा शिक्षणासाठी दूर गेलेले आहेत, त्यांच्याजवळ कोणीही नाही. आता त्यांना अन्नाचं तर सोडाच, पण आजारी पडले तर त्यांना औषध पाणी घेण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसा नाही. आता ते एवढे अडचणीत आलेले आहेत. काही काही ठिकाणी तर आई वडील म्हणजे मुलांना हे जड झालेले आहेत, ओझं झालेले आहेत, ते केव्हा एकदाच मरतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी पण हे मरणाची वाट बघत हे ज्येष्ठ नागरिक जीवन जगत आहेत. बहुसंख्य त्याच्यामध्ये लक्षणीय असं संख्या विधवांची आहे, दिव्यांग आहेत. ह्या सगळ्यांना मी असं म्हणतो की शासनाने आमच्याकडे थोडं लक्ष द्यावं. शासनाला आमची नम्र विनंती, आव्हान आहे शासनाला की अजून वेळ गेलेला नाही. आता येणारा विधानसभेचे मतदान जवळ आलेलं आहे. शासनाने जर ज्येष्ठ नागरिकाकडे पाहिलं, त्यांचा जर ज्येष्ठ मायबाप, गरीब मायबाप अशी काही योजना आणली आणि त्यांच्या मानधनाचा विषय जर त्यांनी पुढे नेला तर खऱ्या अर्थाने आम्ही सगळीच्या सगळी शासनाच्या पाठीमागे उभा टाकू आणि शासनाला परत आम्ही निवडून देऊ. अन्यथा परिस्थिती फार बेकार आहे. हे आमची संख्या किती आहे हे दाखवण्यासाठी आम्ही येत्या 18 तारखेला शासनाचं लक्ष वेधण्यासाठी, विरोधी पक्षाचं लक्ष वेधण्यासाठी आमचे स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी सुद्धा इकडं लक्ष देणं आवश्यक आहे. त्यांना जर निवडूनच यायचं असेल तर आमची संख्या त्यांनी डोळ्यांनी बघावी, डोळे उघडे ठेवून बघावे, कान उघडे ठेवून ऐकावे आणि प्रत्यक्षात पाहावं. ही आमची जी उद्याला 18 तारखेला मंडळी येणार आहेत ते स्वखर्चाने येणार आहेत, लंगडत बागडत येणार आहेत, मिळेल त्या वाहनात येणार आहेत. काही काही ठिकाणी तर अशी परिस्थिती आहे की त्यांना उचलून आणावं लागणार आहे, अशा अवस्थेत ते येणार आहेत आणि ते किती गरजवंत आहेत हे त्यांना कळेल. म्हणून मी शासनाला विनंती अशी करतो की शासनाने गरीब, गरजवंत, दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, निराधार, कामगार, विधवा माता आणि दिव्यांग या जनतेला, 60 वर्षाच्या वरच्या लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना त्यांनी मानाचं पान किंवा सन्मानाचं धन म्हणून 3500 रुपये महिना त्यांना द्यावेत आणि त्यांना जीवन एक राहिलेले उन्हाळे पावसाळे चार त्यांनी सुखानं जगावेत, स्वाभिमानाने जगावेत अशी त्यांची व्यवस्था करावी, एवढंच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय ज्येष्ठ नागरिक संघ.